हल्ली लॉनमध्ये किंवा डेस्टिनेशन वेडिंगसाठी कपल्स तरसलेले असतात. सर्वांना वाटतं की आपलं डेस्टिनेशन वेडिंग व्हावं, सुंदर फोटोज आणि व्हिडिओज यावेत. कोणी समुद्रकिनारी, कोणी गार्डनमध्ये, तर कोणी रिसॉर्टमध्ये लग्न करतं. पण तुम्ही कधी ऐकलंय का राष्ट्रपती भवनातच कुणाचं तरी लग्न झालं? ऐकलंही नसाल, कारण देशात पहिल्यांदाच राष्ट्रपती भवनात लग्न सोहळा पार पडत आहे. rashtrapati bhavan ही केंद्र सरकारची इमारत आहे. सरकारी ठिकाणी कधीच खासगी सोहळे किंवा कार्यक्रम असे होतच नाहीत. पण आता चक्क राष्ट्रपती भवनात हा कार्यक्रम होणार आहे, तो सुद्धा लग्नाचा. बारा फेब्रुवारी रोजी राष्ट्रपती भवनाच्या मदर तेरेसा क्राऊन कॉम्प्लेक्समध्ये लग्न पार पडणार आहे. त्याबरोबरच याच वधूवरांना सात फेरे घेण्याचा प्रथम बहुमान मिळणार आहे. नक्की हे वधूवर आहेत तरी कोण, चला पाहूया. वधूचं नाव आहे पूनम गुप्ता, तर वराचं नाव आहे अवनीश कुमार. आता हे दोघ जण आहेत कोण हेही बघूयात. पूनम गुप्ता ही गणित विषयात पदवीधर आहे. त्याचबरोबर इंग्रजीमध्ये तिने साहित्यात पदव्युत्तर पदवीधर सुद्धा बनलेली आहे. पण ग्वाल्हेरच्या जिवाजी विद्यापीठातून बी एड सुद्धा केलेली पूनम सध्या बघायला गेलं तर U P S C C A P F परीक्षा दोन हजार अठरामध्ये एक्क्याऐंशीव्या क्रमांकाने ती फर्स्ट आली होती. त्यासोबतच सध्या ती सी आर पी एफची असिस्टंट कमांडंट म्हणून ओळखली जाते. पूनम गुप्ताने दोन हजार तेवीस साली प्रजासत्ताक दिनाचं जे परेड असतं यामध्ये सी आर पी एफ महिला तुकडीचं नेतृत्व सुद्धा केलं होतं. तर अवनीश कुमार हा जम्मू काश्मीरमध्ये तैनात सी आर पी एफचे डेप्युटी कमांडंट या पदावर आहेत. दोघांचंही लग्न बारा तारखेला म्हणजे आजच राष्ट्रपती भवनात पार पडणार आहे. त्याचबरोबर काही मोजक्या लोकांच्या उपस्थितीतच हा सुंदर सोहळा पार पडणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कळवा. त्याचबरोबर या प्रकारच्या अपडेटसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.